मोनार्क नावाच्या कंपनीनं 9 महिन्यात हा प्रस्ताव तयार केला. हे काय जावई आहे मोनार्क कंपनी तुमची? समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीनं वाटोळा लावलं या महाराष्ट्राचं, आता सुद्धा लावलं.
महामार्ग हा एक गेम चेंजर प्रकल्प जनतेला विश्वासात घेऊनच पूर्ण केला गेलेला आहे. त्यानुसार या shaktipeeth mahamarg प्रकल्पात ज्या ठिकाणी विरोध आहे त्याची फेर आखणी करता येईल का याचाही विचार केला जाईल. मात्र जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही प्रकल्प पुढे नेणार नाही, स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांचं उत्तर आहे ना. हां, आता एक मिनिट. आता हे पहा, मला काय, हे पहा, मी थोडं मार्ग काढता येतोय का पाहते. प्रश्न असा आहे की तुमचं म्हणणं असं कुठलंच निवेदन यांच्याकडे आलं नाही, सरकार म्हणते की निवेदन आलेलं आहे, लोकांच्या भावना आम्ही समजून घेतो आणि त्यातून आम्ही मार्ग सगळ्यांशी बोलून काढतो. तर अधिवेशन चालू आहे, तर सन्माननीय मंत्री महोदयांनी त्या भेटून काय निवेदन आलेली आहेत, कशा पद्धतीने विचार करताय, किंवा आपण एकदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की लोकांच्या भावनांचा आदर केला जाईल, तर तुम्ही पुढच्या आठवड्यामध्येच बैठक घ्या. तरी तुमचं समाधान झालं नाही बैठकीने तर आपण परत सभागृहात वेगळ्या मार्गाने प्रश्न उपस्थित करा. मुद्दा असा आहे की इथे ते काही नाही म्हणत नाहीयेत, असंही म्हणत नाही सरकार. अशाला आपण तेच तेच प्रश्न विचारण्यापेक्षा त्यातून मार्ग काय काढता येईल किंवा लोकभावना ज्या आहेत त्याच्यावरती तुम्ही चर्चा करा, संवाद करा, सरकारची तयारी आहे ना. सत्यजी, असं नाही, आता माझ्या म्हणण्यावरती तुम्हाला मान्य नाही असं असेल तर मग दिवसभर ही चर्चा चालू ठेवायची का आपण? नाही नाही, असं नाही. सरकारची अहो बोलायची तुमची बैठकीला जायचं आहे का नाही तुम्ही सांगा. अहो पण तुम्ही मांडून झालं ना, तुम्हाला मांडायला झालं त्याच्यावर. अहो नाही, ठीक आहे, नाही नाही, तुम्ही मांडलं ना एकदा, तुम्ही एकदा मांडून झालं, उत्तर दिलं मंत्र्यांनी, किती वेळा तेच तेच मांडायचं आता?
प्रस्ताव पाठवलेला ऑलरेडी केंद्राला परवानगीसाठी, मग तुम्ही इथं उत्तर देताय की नाही म्हणून या ठिकाणी ते दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पेपणा चालू आहे. मग केंद्राला प्रस्ताव कशासाठी तुम्ही पाठवला? तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का? आणि हा मोनार्क नावाच्या कंपनीनं 9 महिन्यात हा प्रस्ताव तयार केला. हे काय जावई आहे मोनार्क कंपनी तुमची? समृद्धीमध्ये सुद्धा याच कंपनीनं वाटोळा लावलं या महाराष्ट्राचं, आता सुद्धा लावलं. तुम्ही ज्याचा उल्लेख केला 2023 ला घोषणा झाली, त्यानंतर 9 महिने याचा अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या. 1 महिन्यामध्ये रेखांकन आखणी कशी होते 1 महिन्यात? याचा अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापती महोदय प्रामुख्याने या ठिकाणी गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय.
प्रश्न विचारा,
नाही सभापती, गाडगीळ समितीनं अहवाल दिलाय, पर्यावरणाचा नाश यामध्ये या ठिकाणी होणार आहे.
प्रश्न विचारा ना, काय त्याच्यात ते बोलायला तयार आहे.
हे सगळे मुद्दे असताना मंत्री महोदय स्पष्ट सांगत नाहीत रद्द करणार म्हणून, जाहीरपणे बोल.
नाही नाही, रद्द
11 लोकसभेचा फटका बसलाय, अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून शक्तीपीठचा.
हे पहा, आता लक्षवेधीचा सन्माननीय सतेज पाटीलजी,
या ठिकाणी लोकसभेला या 11 लोकसभा मतदारसंघात हा रस्ता जातोय, त्याचा परिणाम.
सन्माननीय सतेज पाटीलजी, प्रचाराच्या सभा बाहेर आहेत. इथे सभागृहामध्ये तुम्ही असं सरकार चर्चा करायला तयार, तुमची चर्चा करायला तयारी नाही असं तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही मांडा, पण रद्द करायचं त्यांना ते शक्य नाही आता इथे, तसं तुम्ही सक्ती करू शकत नाही. अहो ठीक आहे, त्यांचं तुम्हाला मान्य नाहीये, बैठकीची त्यांची तयारी आहे ती ठीक आहे. नाही, मी पुढची लक्षवेधी पुकारते आता. लक्षवेधी क्रमांक 2 प्रसाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.